मंडळी, चला मग अनुभव घेऊया निसर्गीय निसर्गात. तर मंडळी, आता तुमका मी एक जादू दाखवत आहे. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आजच्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. तर मंडळी, काल आपण अनुभवलो होतो आंबोली घाट आणि तिथली काळी पॉईंट. तर आंबोलीमध्येच कावळेसाद गेळे गेळेगाव आहे, ह्याच्यामध्ये आपण ह्यो निसर्गात भरलेलो असो छानपैकी नजारा बघू गावता. तर खाली खोल दरी असल्यामुळे आपण जर इथनं कुठली वस्तू टाकलं तर ती रिटर्न येता हवेमार्फत. तर बघू शकताय, पूर्णपणे खाली धुक्या भरलेला असा आणि नदी असा. ह्या चार पाच डोंगरांच्या अलीकडे आमची गावं असत. चला पुढे जाऊया. ह्या आंबोलीचा बस स्टँड असा सध्या धुक्यामुळे काय तसं दिसायचं नाही. तर आता आम्ही पोचलो कावळेसाद पॉइंटला आणि असं बघू शकता आजूबाजू कसं दुकानं घातलेली आहेत.
यश यशाचा ग्रुप गावात परत.
तर चला मंडळी, कावळेसाद मस्त अविस्मरणीय दृश्याचा अनुभव घेऊया. कसं उलटा उलटा छत्री दी. खाली पूर्णपणे दरी असा आणि धुक्यान सगळा पांढरा शुभ्र झालेला असा, सो काय व्यवस्थित दिसणार नाही.
तर मंडळी चला मग अनुभव घेऊया मस्तपैकी या निसर्गात. विचारापेक्षा जास्त पाऊस असा आणि कायच व्हिडिओ वगैरे शूट करू व्यवस्थित नाही भेटणार.
ही धुक्या माझी पडला. काहीच काहीच तर मी तुम्हाला दाखवते कावळा साध. आयुष्य तो व्ह्यू दाखव रे, तो व्ह्यू.
पडता तड जागे पाणी पडतात.
ए छत्री
तर मंडळी जितक्या तुम्ही या ठिकाणी फिरण्यासारख्या फिरण्यासाठी चांगला तितक्याच धोकादायक सुद्धा असता, कारण की दोन तीन दिवसापूर्वी तिसर एक अपघात झालेला होता. त्याच्यामुळे जर फिरा केला तर काळजी घ्या तुमची. आणि ह्या रॅकच्या तडे जाणं खूप रिस्की असा, सो शक्यतो जाऊच नको, काळजी घेऊन एन्जॉय करा.
पण नाचायला.
साक्षी ते का छत्री धर. तर मंडळी आता तुमका मी एक जादू दाखवत आहे जे फेमस असायचं गावात. अनोखी जादू मी तुमका दाखवते, चला. बघू शकता पाणी पण येता आणि अशा प्रकारे पाऊस खूपच मोठा आलेलो हा. आणि आता आम्ही घरची वाट धरलेली बरी हा. भिजान आता आम्ही सर मक्याचे बोंडा खाऊ गेलो.
अजून आंबोली लागायचं पुढं आंबोली. हे रील बघ, रील.
तर मंडळी, तर मस्तपैकी आम्ही गरम गरम मक्याचा बोंड खाऊ केलो आणि पावसाची त्या खाऊची मजा काय वेगळीच असते, चव एकदम गोड लागता. तर इथे गेल्यानंतर एकदा तुम्ही मक्याचा बोंड खाऊनच बघा. थंडी लागली त्याच्यामुळे आज तर त्याच्याकडे थोडीशी शेकोटी घेऊया. तर मंडळी, ही या सगळ्याची नदी. तर ह्याच्या अगोदर पण एक आपणाक छोटीशी नदी भेटतात. तर ही ह्या मार्गे हडे होता, तुम्ही बघू शकता. या नदीचा प्रवाह ह्या साईडसून हडे असा आणि जी दुसरी नदी असा ती त्या साईडनं त्या साईडनं तडे प्रवाह करता. सो ह्या जरा विचार करण्यासारखी गोष्ट असं बघू शकताय. मंडळी, दोनच मिनिटावर ही दुसरी नदी असा, तर बघू शकता याचा प्रवाह त्या साईडनं हडे येता आणि मग अशी नदी तडसून हडे होत जाते. मंडळी, आता आम्ही आमच्या गेळ्याच्या मावशीकडे इलो. तर आता आम्ही सर गेळ्याक असो मावशांकडे आणि हडेसल्या लोकांका आपल्या घर बांधल्यानंतर अशा प्रकारे झुडूप कसा करूचा लागता, कारण की चौकूळ आंबोली ह्या साईडच्या पा ह्या साईडच्या भागात कसं पाऊस जास्त असल्यामुळे पाऊस कसं वावजडीने बसता, त्याच्यामुळे त्यांका असा सेफ करूचा लागता. बघू शकता. तर मंडळी, भाकरी बसतो आता मावशींकडे आणि जाम थंडी लागता, भिजान सुट्टो झालो आणि सर धगाक शेकोटी घेता. बघू शकता मस्त आग पेटली हा. चूल बहिणची कशी आहे मस्त, हे बघ. हम्म मोबाईल होय.
तुझी भाकरी.
होय.
दुपारचा टाइम झाला लावून आणि जेवणासाठी भाकरी बसतो, कारण की मावशी पण घरात नाही हा, खडे तरी गेली हा. बघूया आता गावता काय माहिती. तरी मी एक दोन वर्षांनी गेळा केलाय. गेळ्याची शाळा असा.
कांद्याला पटाया.
तर मंडळी, अशा प्रकारे आजचो ह्यो कावळ्याचा पॉईंटचो ब्लॉग इथंच एंड करतो. तर चॅनलवर जर पण नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. तर मंडळी, सर आता मी डायरेक्ट घरात जातलो. तर भेटाया एका नवीन दिवसाची सुरुवात एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.
अरे हो, आता जेवतो.